स्पीकरचा अर्थात राहुल नार्वेकरांचा जरी निर्णय रद्द होतोय तरीसुद्धा ठाकरेंना पक्ष आणि चिन्ह मिळतंय. लिहून घ्या. कोर्टातील आजची सुनावणी फिरताना दिसेल. पक्षांतरबंदी कायद्यानुसार पक्षाच्या शिस्तीचा भंग केल्यानंतर किंवा पक्षाच्या घटनेचं उल्लंघन झाल्याचं सिद्ध झाल्यानंतर संबंधित आमदाराची विधिमंडळ सदस्यत्व धोक्यात येऊ शकते, म्हणजेच आमदार म्हणून अपात्र ठरवता येऊ शकतं. आता शिवसेनेत मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे यांच्यासह त्यांचे चाळीस आमदार अपात्र ठरणार की नाही, uddhav thackeray यांच्या गटातील आमदार म्हणजे चौदा आमदार अपात्र ठरणार की नाही याचा निर्णय स्पष्ट होणार होता. शिंदे गटाकडून ज्येष्ठ विधिज्ञ महेश जेठमलानी तर ठाकरे गटाकडून ज्येष्ठ वकील देवदत्त कामत हे युक्तिवाद करत होते. या सुनावणीदरम्यान दोन्ही गटाच्या वकिलांनी अनेक मोठे आणि खळबळजनक दावे केले होते. एकनाथ शिंदे यांच्यासह सुरुवातीला सोळा आमदार आणि नंतर शिवसेनेचे चोवीस आमदार सुरत आणि गुवाहाटीला गेले. परंतु असं करत असताना या आमदारांनी पक्षांतरबंदी कायद्याचं उल्लंघन केलेलं नाही असा युक्तिवाद शिंदे गटाच्या वकिलांनी केला होता. पक्षाच्या व्हीपचं उल्लंघन करत आपल्याच पक्षाचे पक्षप्रमुख जे तत्कालीन मुख्यमंत्री होते त्यांचं सरकार पाडलं आणि विरोधकांसोबत हातमिळवणी करत सत्ता स्थापन केली. यामुळे पक्षांतरबंदी कायद्याअंतर्गत शिंदे गटाचे आमदार अपात्र ठरतात असा युक्तिवाद देवदत्त कामत यांनी केला होता. या सुनावणीदरम्यान पक्षाचा व्हीप बजावण्याची कायदेशीर प्रक्रिया, एकवीस जून आणि बावीस जून दोन हजार बावीस रोजी तत्कालीन मुख्यमंत्री uddhav thackeray यांनी बोलावलेली बैठक, शिंदे गटाच्या आमदारांचा सुरत ते गुवाहाटी प्रवास आणि नंतर भाजपसोबत सत्ता स्थापना आणि तीन जुलै दोन हजार बावीस रोजी विधानसभा अध्यक्षपदासाठी केलेलं मतदान, हा संपूर्ण घटनाक्रम महत्त्वाचा ठरला होता. सर्वोच्च न्यायालयाने शिंदे गटाकडून आमदार भरत गोगावले यांची व्हीप म्हणून केलेली नियुक्ती हे बेकायदेशीर ठरवली होती. तसेच विधिमंडळ पक्षातील आमदारांच्या संख्येवर राजकीय पक्ष कोणाचाही ठरू शकत नाही असंही कोर्टाने स्पष्ट केलं होतं. गोगावलेंची नियुक्ती कोर्टानेच बेकायदेशीर म्हटल्याने आता त्यांचा व्हीप अधिशीर कसा ठरवणार असा प्रश्न त्यावेळी होता. पक्षात बंड झालं किंवा फूट पडली असा निकाल दिल्यास मात्र एका गटाचे आमदार अपात्र ठरू शकत होते किंवा त्यांना दुसऱ्या पक्षात विलीन व्हावं लागणार होतं. शिवसेनेच्या ठाकरे गटाकडून प्रतोद सुनील प्रभू यांनी बजावलेला व्हीप मान्य करण्यात आला नाही किंवा त्याचे उल्लंघन करण्यात आले असं सिद्ध झाल्यास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह त्यांच्या गटातील सोळा आमदार हे अपात्र ठरू शकत होते. मात्र स्पीकर म्हणून असणारे राहुल नार्वेकर यांनी निर्णय फिरवलाच. न ठाकरेंचे चौदा आमदार अपात्र ठरवले ना एकनाथ शिंदेंचे सोळा आमदार अपात्र ठरवले. जिथे की कोर्टाने म्हटलं होतं की सुनील प्रभू यांचीच प्रतोद म्हणून नियुक्ती योग्य आहे आणि त्यांचाच व्हीप लागू होऊ शकतो. भरत गोगावले यांची शिंदे गटाने केलेली नियुक्ती आणि प्रतोद म्हणून केलेली नियुक्ती ही बेकायदेशीर आहे असं कोर्टाने त्यावेळी स्पष्ट सांगितलं होतं. मग आता जर या व्हीपचा विचार करायचा ठरला तर सुरुवातीला सुनील प्रभू यांनी व्हीप बजावला होता आणि त्यांच्या व्हीपनुसार एकनाथ शिंदेंसोबत सुरत गुवाहाटी प्रवास करणाऱ्या पहिल्या सोळा आमदारांना अपात्र ठरवलं जाऊ शकत होतं. जर एकनाथ शिंदेंसोबत गेलेले सोळा आमदारच अपात्र ठरत होते तर एकनाथ शिंदे यांची मुख्यमंत्री म्हणून झालेली नियुक्ती आणि त्यांच्यासोबत गेलेले आमदार यांचं बंड बेकायदेशीर ठरवलं जात होतं.
बरं, तसं करायचं नव्हतं आणि एकनाथ शिंदे यांनी म्हणजे यांच्या प्रतोद भरत गोगावले यांनी बजावलेला व्हीप योग्य आहे असं जर राहुल नार्वेकरांचं मत होतं तर मग ठाकरेंसोबत असलेले चौदा आमदार अपात्र ठरणार होते. मात्र इथेच खरा घोळ जो आहे तो राहुल नार्वेकरांनीच केला. ना ठाकरेंचे आमदार अपात्र ठरवले ना एकनाथ शिंदेंचे आमदार अपात्र ठरवले. आता जर दोन्ही पक्षातील आमदार अपात्र नाहीत तर याचा अर्थ असा की दोन्ही पक्ष अधिकृत आहेत. मग दोन्ही पक्ष अधिकृत आहेत तर मग त्या अधिकृत पक्षांचं चिन्ह आणि पक्षाचं नाव हे एका गटाला कसं दिलं जाऊ शकतं? एवढा आणि एवढाच प्रश्न जो आहे तो या सुनावणीमध्ये. आता यामध्ये जर राहुल नार्वेकर यांनी दिलेला निर्णय म्हणजे ना ठाकरेंचे आमदार अपात्र ना शिंदेंचे आमदार अपात्र हा निर्णय रद्द होतोय आणि कोणा एकाचेच आमदार जे आहेत ते पात्र आणि दुसऱ्या व्यक्तीचे आमदार म्हणजे दुसऱ्या पक्षाचे आमदार अपात्र असे ठरवलं जाते, तर आणि तरच शिवसेना पक्ष आणि चिन्हाबाबतचा निर्णय होऊ शकतो. त्यामुळे आजच्या होणाऱ्या सुनावणीमध्ये जर एकनाथ शिंदे किंवा uddhav thackeray यांच्या वकिलांकडून हा महत्त्वपूर्ण युक्तिवाद केला जातोय किंवा खंडपीठ स्पीकर म्हणून राहुल नार्वेकर यांनी दिलेला निर्णय जर रद्द ठरवताय तर लिहून घ्या, आजची सुनावणी फिरतीये. फक्त स्पीकर म्हणून राहुल नार्वेकरांचाच निर्णय जो आहे तो रद्द ठरवायचा आहे. आता त्यासाठी वेगवेगळी प्रोसेस आहे. विधानसभा अध्यक्षांच्या कामकाजामध्ये सुप्रीम कोर्ट हस्तक्षेप करू शकतं की नाही हा तयार झालेला पहिला प्रश्न आहे. नियुक्त्यांच्या बाबतीत जर निर्णय घ्यायचा असेल तर जर एकनाथ शिंदे आणि uddhav thackeray यांच्यामध्ये उद्धव ठाकरेंचेच प्रतोद सुनील प्रभू यांनी बजावलेला व्हीप हा योग्य आणि कायदेशीर आहे आणि प्रतोद म्हणून सुनील प्रभू यांचीच नियुक्ती कायदेशीर आहे, हा सुप्रीम कोर्टाने याआधी दिलेला निर्णय जर आजही तंतोतंत लागू करायचा ठरला तर एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबतचे आमदार अपात्र होतात आणि होतातच. आणि त्यामुळे असीम सरोदे हे जे दावा करतायत की लोकशाही मार्गाने जर सुनावणी झाली तर पक्ष आणि चिन्ह आपल्याला मिळू शकतं, अर्थात एकनाथ शिंदेसुद्धा या विषयामध्ये कच्चे खिलाडी नाहीयेत. वारंवार होणारे दिल्ली दौरे, वारंवार दिसणारी अस्वस्थता, शिंदेंची झालेली गळचेपी, मात्र तरीही सत्तेमध्ये स्थिरावणं, ह्या सगळ्या गोष्टी सांगतात पक्ष आणि चिन्ह जर मिळवायचं असेल तर भाजप आणि विशेषतः केंद्रातील भाजपाला हाताशी धरावं लागणार आहे आणि त्यामुळे आजही एकनाथ शिंदेंची दुभती नस जी आहे ती भाजपाच्या हातात आहे. परंतु याला आणखी एक वेगळा अँगल देता येऊ शकतोय. आता जे होणार आहे ती अंतिम सुनावणी होणार आहे. आज जे होणार आहे ती दोन्ही बाजूंचं म्हणणं ऐकून घेतलं जाईल. होता होईल तेवढा निर्णय राखीव ठेवला जाईल. पंधरा दिवस ते एक महिन्यात याचा निर्णय येऊ शकतो. पण आता जस्टिस सूर्यकांत यांनी याचा थेट अंतिम निर्णय देणार असल्याचं स्पष्ट केल्यामुळे या विषयाचे एक घाव आणि दोन तुकडे होऊ शकतात. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावरती बूट भिरकावणं असू द्यात किंवा भूषण गवई यांनी या अगोदर केलेल्या टिप्पण्या लक्षात घ्या, या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर भूषण गवई यांनी सुद्धा या विषयाला जोर लावलाय असं म्हणायला जागा उरतीय. कारण याआधी उद्धव ठाकरेंकडून भूषण गवई यांना एक पत्र दिलं होतं आणि एक घाव दोन तुकडे करा, आम्ही न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत असं म्हटलं होतं. आता सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयाकडे फक्त महाराष्ट्राचंच नाही तर देशाचं लक्ष लागणार आहे. लोकही पाहणार आहेत की सत्ता समीकरणामध्ये एखादी गोष्ट कशी टिकवली जाऊ शकते आणि या इतिहासात जे घडलं नाही ते कसं घडवता येऊ शकतं. फक्त कायदा आणि सत्ता आपल्या बाजूने पाहिजे.
पण जर याच्या विपरीत निर्णय येतोय, म्हणजे ठाकरेंच्या बाजूने निर्णय येतोय, तर सुप्रीम कोर्टाकडून असणाऱ्या अपेक्षा आणि सुप्रीम कोर्टावरती असणारा विश्वास हा अबाधित राहील, अशा कट्ट्याकट्ट्यांवरती चर्चा सध्या सुरू आहे. तुम्हाला काय वाटतं, आजची सुनावणी फिरेल? राहुल नार्वेकरांनी दिलेला अपात्रतेचा निर्णयच जर बेकायदेशीर ठरवला, तोच निर्णय जर रद्द केला, तर या विषयामध्ये अधिकची पारदर्शकता येईल. पुढचा व्हिडिओ निवडणूक आयोगांच्या मुद्द्यावर घेऊया. या विषयाबाबत तुमचं काय मत आहे, कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी गर्जना मराठी या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा.